सो हॉटेलमध्ये जेवल्याच्या नंतर आम्ही अक्कलकोटमध्ये गुरुमाऊली या गेस्ट हाऊसमध्ये आलेलो आहे. आम्ही मागच्या वेळेला पण याच गेस्ट हाऊसमध्ये राहिलो होतो, जेव्हा आम्ही फुल फॅमिलीबरोबर जेव्हा आलो होतो. पण यावेळेला पण आम्ही पुन्हा याच गेस्ट हाऊसमध्ये आलेलो आहे. तर आता आमच्याबरोबर दोन फॅमिली आतमध्ये आलेली आहे राहायला आणि आम्ही पण आलेलो आहे. सो इकडची सर्व्हिसिंग वगैरे खूप छान आहे आणि मेन म्हणजे स्वच्छता खूप छान आहे रूम्समध्ये वगैरे आणि खूप क्लीन वगैरे ठेवतात हे लोकं आणि सर्व्हिसिंग पण त्यांची खूप मस्त आवडली आम्हाला, म्हणून आम्ही पुन्हा इथे याच गेस्ट हाऊसमध्ये आलेलो आहे. तर चला, मी तुम्हाला आतून दाखवते कशी रूमं आहेत ते. सो आता आम्ही रूममध्ये आलेलो आहे आणि तुम्ही रूम बघू शकता आणि बाल्कनी पण बघा किती मस्त स्पेशियस दिलेली आहे त्या लोकांनी. आणि एका फ्लोअरवरती 6 रूम आहेत आणि खूप छान आणि स्वच्छ पद्धतीने त्या लोकांनी ठेवलेलं, अरेंजमेंट केलेली आहे पूर्ण. हे स्टेअर आहेत, अजून वरती एक माळा आहे आणि तिथे पण असेच रूम आहेत वरती पण. थंड पाणी, गरम पाणी सगळं अवेलेबल आहे. नाश्त्यापासून सगळं तुम्हाला इथे मिळून जाईल. त्यांना अगोदर तुम्ही सांगू शकता की नाश्ता आणि चहा ते लोक व्यवस्थित अरेंजमेंट करून देतात आपल्याला. सो आम्ही हा रूम घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता खूप क्लीन आहे रूम आणि बाल्कनीतून खूप सुंदर नजारा बघायला मिळतो. आणि इथून स्वामींचं मंदिर हार्डली 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावरती आहे. सो चला, आता आम्ही फ्रेश होतो आणि मग आम्ही जातो आहे स्वामींच्या दर्शनासाठी मठामध्ये. आता आम्ही झालेलो आहे तयार आणि आता आम्ही जात आहे मंदिरामध्ये. तुम्हाला मी बोलले होते की आम्ही संध्याकाळीसुद्धा जाणार आहोत आणि आज तिथेच आम्ही प्रसाद खाणार आहे स्वामींच्या मठामध्ये. तर सगळे आम्ही रेडी झालेलो आहे आणि आता आम्ही चाललो आहे दर्शनाला. तर तुम्ही पण आमच्यासोबत स्वामींचं दर्शन घ्या. तर चला, आपण निघूया आता वटवृक्षाच्या मंदिराकडे. जाता जाता तुम्हाला हा गेस्ट हाऊस पण मी दाखवते. आता आम्ही फर्स्ट फ्लोअरवरती राहतोय, आता आम्ही खाली चाललो आहे आणि त्यांनी खूप म्हणजे गेल्या वेळापेक्षा खूप चांगली छान त्या लोकांनी बनवलेलं आहे. गेल्या वेळेला आम्ही आलो होतो तर भरपूर काम बाकी होतं या गेस्ट हाऊसचं आणि यावेळेला त्यांचं पूर्ण काम झालेलं आहे आणि खूप सुंदर पद्धतीने त्या लोकांनी बनवलेलं आहे. इथे पण लाद्या बसवायच्या होत्या, पण त्यांनी खूप छान केलेले बघा आता. आणि समोरच स्वामींचं दर्शन झालेलं आहे आपल्याला. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
सो आता आम्ही पोचलेलो आहे वटवृक्षाच्या मंदिराच्या इथे आणि त्याच्या आवारातच आम्ही इथे थांबलेलो आहे, कारण प्रल्हाद गेलेला आहे गाडी पार्किंगसाठी. सो आता आम्ही सोबतच सगळे जाणार आहोत स्वामींच्या दर्शनाला. सो स्वामींचं दर्शन करून झालं आणि आम्ही जस्ट बाहेर आलो आणि आम्ही इथूनच पारायणला सुरुवात केली. पहिला 3 अध्याय आम्ही इथे वाचले आणि एक मोठा चमत्कार घडला आमच्याबरोबर. अध्याय सुरू असतानाच आमच्यासमोर एक श्वान येऊन थांबले होते आणि पूर्ण अध्याय संपेपर्यंत तो श्वान बसले होते तसे, जणू की गुरुमाऊलीच अध्याय आमचे ऐकत आहेत. आणि हा चमत्कार फक्त स्वामींच्या मठातच होऊ शकतो आणि हा आमच्याबरोबर झालेला आहे. आणि आम्ही खूप खुश आहे की इथे आम्ही जो पारायण सुरुवात केला आहे तो यांच्यासमोरच आमचं पारायण झालेलं आहे आणि आमची जी प्रार्थना आहे ती आमची गुरुमाऊलीपर्यंत पोचलेली आहे, आमच्या स्वामींपर्यंत पोचलेली आहे. महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही महाराजांच्या महाप्रसादासाठी लाईन लावली होती आणि महाप्रसाद आम्ही घेतला त्यांचा आणि खूप सुंदर होतं जेवण. या जेवणाची चव तुम्हाला कुठल्याच मोठ्या हॉटेलामध्ये मिळणार नाही.
आता आम्ही आलेलो आहे महाराजांचं दर्शन घेऊन आणि त्यात आम्हाला खूप रात्र झाली आहे, कारण आम्ही गेलो तेव्हा आम्हाला आरतीसुद्धा भेटली. तर आम्ही पूर्ण आरती घेतली आणि त्यानंतर मग आम्ही महाराजांचा प्रसाद घ्यायला गेलो आणि तिथून मग महाराजांचा प्रसाद घेऊन मग तिथून आम्ही सरळ इथे घरी आलो. तर गर्दी भरपूर होती. हो बेटा, गर्दी भरपूर होती, तरीसुद्धा फटाफट लाईन भेटली आणि छान दर्शन मस्त झालं महाराजांचं आणि आम्हाला प्रसादाचा लाभ पण भेटला आणि आम्ही सर्वांनी मस्त प्रसाद खाल्ला आणि आता आम्ही घरी आलेलो आहे. सो आता झोपायची तयारी आहे. तर उद्या सकाळी पुन्हा आम्ही दर्शनाला जाणार आहोत मठामध्ये. तर आजचा व्हिडिओ मी इथेच स्टॉप करते आणि आता आपण उद्या भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. उद्याचा व्लॉग बघायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.